डिजिटल इंडिया चे डिजिटल न्यूज ठाम मत मराठी न्यूज सरकारला गुलमोहर कांड दडपायचे आहे गुन्हा दाखल ही नौटंकी माजी आमदार अनिल गोटे शहरातील गुलमोहर शासकीय खोली क्रमांक मध्ये आढळून आलेल्या एक कोटी चौऱ्याऐंशी लाखांच्या घबाडा प्रकरणी तब्बल नऊ दिवसानंतर गुन्हा रजिस्टर झाला याचे श्रेय मीडियाला जाते मीडियाने हे प्रकरण लावून धरले म्हणून मुजोर राज्य सरकारला वागावे लागले असे सांगतानाच शिवसेना नेते माजी आमदार अनिल गोटे यांनी तक्रारदार म्हणून मी व सहकारी नरेंद्र परदेशी आमच्यापैकी जबाब पोलिसांनी नोंदविला नाही कारण तिथे काय घडले याचे पोलिसांना काहीही देणं घेणं नाही कारण सरकारला हे प्रकरण दडपून टाकायचे आहे या प्रकरणात हे कलम एकशे चोवीस लावले गेलेत म्हणजे समाधानकारक हिशोब न देता येणे ज्यात केवळ तीन महिने शिक्षा आणि पाचशे रुपयांचा दंड आहे त्यामुळे गुन्हा दाखल करायचे नाटक कशाला करायचे असा सवालही माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत केला मराठी न्यूज साठी सोपान धुळे दुगला दाखल करणे म्हणजे प्रकरण जडपून टाकणे होय त्यामध्ये म्हटले कारण एकशे चोवीस बॉम्बे पोलिस मध्ये के के जास्ती जास्ती ते तुम्ही जर त्या पैशाचा हिशोब घेऊ शकले नाही तर तुम्ही एकशे चोवीस चोवीसांचा शिक्षेला पात्र आहात शिक्षा किती आहे शिक्षा जास्तीत जास्त तीन महिने आणि दंड पाचशे रुपये त्याचा अर्थ काय समजायचा एक कोटी चौऱ्याऐंशी लाख ચૌર્યાસી હજાર દોનશ રૂપે સાપડ્યા નો હા ગુના દાખલ કરતા મહારાષ્ટ્ર ચૌદાપુર જનતાલા એક ફસવણુક કર महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका